Sindhudurg जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात वाळू तस्करी सुरू आहे. मात्र यावर प्रशासन कोणतीही कारवाई करताना दिसत नाही. मात्र मालवणमधील काळसे बागवाडी येथील ग्रामस्थ वाळू माफियांच्या हैदोसाला कंटाळून त्यांनी वाळू तस्करी करणाऱ्या 8 बोटी पकडल्या. बागवाडी येथील शेकडो ग्रामस्थांनी भर नदीपात्रात जाऊन होड्या अडवून ताब्यात घेतल्या. यावेळी 8 होड्या वाळू व परप्रांतीय कामगारांसह ताब्यात घेण्यात आल्या. दरम्यान रात्री उशिरा महसूल व पोलीस घटनास्थळी दाखल झाले व त्यानंतर कारवाई सुरू करण्यात आली आहे.
बोट कडे घ्या त्या, बोट कडे घे. चल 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 चल.
ए पळा नको, ए थांब रे.
ए पळायचा नाही, रुकने का उधर ही, भागने का नहीं. ए, रुकने का नहीं, रुकने का नहीं. ए पळायचं नाही बसा. ए किसका बोट है रे, किसका बोट है? संदूस का. किसका?
कोण
संदूस, योगेश, योगेश और संधू ना. हाँ अच्छा है.
योगेश? कोण योगेश?
कौन योगेश? अरे योगेश कौन?
कोण योगेश?
योगेश ए आई गए रे, आई गए, आई गए.
पूरा नाम बता, पूरा नाम बता.
बोट गए, बोट गए. किसका बोट?
राम बता.
अरे किसका बोट है रे?
ते बाळा होडी धरतोय, होडी धर बाळा, होडी धरती.
और संधू सेठ. हा सर, ये माझी बॅटरी, बॅटरी माझ्यावर, हा माझी बॅटरी, बॅटरी माझ्यावर.
योगेश कोण? आडनाव, आडनाव घ्या, आडनाव,
योगेश सेठ और संधू सेठ ना, हाँ दोनों का है ना एक अकेले में.
आडनाव घ्या, आडनाव घे, आडनाव, आडनाव, आडनाव घे.
ए योगेश क्या? योगेश कौन रे?
पूरा नाम बोल.
करगुट कर ना, करगुट कर. अरे करगुट चलाता है ना तुम, तो बुलाओ सेठ को.
किधर
इधर छुप के बैठा है तुमको अकेले में छोड़ के, पता नहीं है.
तुम्हें पता नहीं है क्या?
इधर है, बोला बोलो योगेश
इधर हाई कोर्ट का स्टे है और इधर निकलता है. तुम मालिक को बुलाओ, मालिक को बुलाओ,
फोन के कॉल से दिखा, फोन तुमको मिलेगा.
मालिक को बुलाओ.
पाय पाय का फोन दे दो यो यो फोन खड़ा सर.
ए बाबा तिकडे हो, एव्हिडन्स साठी
और कितना फोन है रे? हाँ उधर ही बैठ बस.
फोन नाही, एक बस हो.
तो और उसके वो बोट पे चलो, वो बोट पे चलो. ये चल रे भाऊ नू समीर, ए चल चल कर बोट इधर है, उधर गए.
बागवाडीत डायरेक्ट होडये धरले 7-8, ऐकलं त्या पेटीजनच्या प्लॉटात. मी रेकॉर्डिंगला टाकलं हा दीपक फोन, बाकी काय नाही, कारण कसा माहिती आहे माका खूप त्रास दिला या लोकांनी. तहसीलदारांका हो पोलीस पाटलांका घेऊन.
आज या ठिकाणी हे लोक काळसे बागवाडी येथे अनधिकृत वाळू उपसा करत आहेत. प्रशासनाला खूप वेळा सांगून देखील याचा काही परिणाम होत नाहीये. तसेच यांना किती वेळा समजावलं की आमच्या या वाळू अनधिकृत वाळू उपसा केल्यामुळे ही जी धूप होते आणि तिथं आमच्या शेतीला वगैरे खूप नुकसान होत आहे त्याच्यामुळे. तसेच किनाऱ्याला पण त्याचा धोका निर्माण होतोय, कारण आमची कडेला बघितलं तर सर्व ठिकाणी आमची माडं वगैरे बागायती आहेत, तर त्या माडं बागायती खचत असल्यामुळे त्यांचा पूर्ण तुटून भाग जात आहे आणि तिथं आम्हाला भरपूर प्रमाणात नुकसान होत आहे.
संगनमताने त्यांना हे हप्ते बिप्ते जाऊन ते रेती काढून ते हे करतात. आणि आमच्या सारख्यांना गरिबांना जर रेती जर पाहिजे असेल नुसती आम्हाला घराच्यासाठी तरी हे येऊन फोटो काढून आमचे फोटो याला देतात.
बस, बरोबर.
आणि म्हणजे लोकल लोकांना काढायलाच देत नाही ते, काहीतरी हे करून म्हणजे त्यांच्या जे ह्याच्यावर आहे त्यांच्या हस्त आहे ना, हा, ते त्यांना चालतात, बाकी कोण चालत नाही त्यांना.
मर्जीचे.
त्यांच्या विरोधात असतात त्यांना खोटे केसेस.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग.